हे नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळ झालेली आहे. विशाल आता जस्ट ऑफिसमधनं येतील. तर मी चहा ठेवते आणि चहा ठेवल्यानंतर ते फ्रेश वगैरे होतात, लगेच चहा घेतात. तर मला स्वयंपाक करायचा आहे. अजून मी स्वयंपाक नाही केला. विशाल यायची वेळ झाली तरी माझा स्वयंपाक नाही झालेला आज. तर असं चालू आहे माझं. आणि आर्विश ती तर मंडळी, आर्विशनी सगळं पूजेचं सामान काढून ठेवलेलं आहे आणि पूजेचं सामानमध्ये समई वेगळी केली, टाळ वेगळे ठेवले, सगळं इकडे तिकडे टाकतोय. हे बघा, असं चालू आहे आर्विशचं काम. काय करतोय तू बाळा? काय चालू आहे तुझं? काय केलं तू हे? तू हे काय करतोय? हा, हाय कर सर्वांना, हाय कर आरू बाबू, हाय कर ना सर्वांना. बा नाही, हाय. तर अशा प्रकारे आर्विशचं खेळणं चालू आहे. ॲक्च्युली वीरू नाही आहे ना, वीरू पण नाही आहे ना, त्याच्यामुळे तो घरातच असतो आणि घरातच खेळतो. निदान वीरू असेल तर वीरूसोबत तरी ते दोघंजणं खूप छान मिळून मिसळून खेळतात. पण आता आर्विश एकटाच आहे, त्याच्यामुळे तो घरातल्या गोष्टींसोबतच खेळत असतो. तर असं आरूचं खेळणं चालू आहे आणि मी विशालची वाट बघते. तर त्याला चहा ठेवते आणि बघूया विशाल भाऊ कधी येत आहेत तुमचे. तर तुम्ही बघू शकता इकडे विशाल आलेत आणि आर्विश लगेच विशालला चिपकलाय. आलेत घरी आणि आता आम्ही चाय घेतोय.
आरू पण बाय करतोय.
शंकरपाळ्या खातो, शंकरपाळ्या संपल्या आपल्या आज शेवटच. एक किलोचा बनवला होता, संपलाय. बघू परत जमलं तर परत बनवेल.
खूप छान.
मंडळी, मी तुम्हाला भाऊबीजचे सगळे गिफ्ट्स दाखवते, कारण एक कमेंट्स आली होती मला की मी व्हिडिओमध्ये बोलली की मी तुम्हाला थोड्या वेळाने गिफ्ट सगळे शेअर करते आणि मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेच नाही किंवा सांगितलंच नाही त्याबद्दल काही. तर मला असं बोललं की तू साड्यांचं पण सांगितलं की मी 5 साड्या घेतल्या तर कुणासाठी नंतर सांगते आणि गिफ्ट्स पण आले ते पण नंतर शेअर करते, पण तू सांगितलंच नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही, मी शेअर करून देते आजच्या व्हिडिओमध्ये. तर विशालसाठी काही जास्त गिफ्ट्स नाही आहे, म्हणजे विशालसाठी आले ते किचनमध्येच यूज होतील असे गिफ्ट्स आहेत भाऊबीजचे. तर दाखवते मी तुम्हाला. माझ्या टोटल 3 नंदा आल्या होत्या, म्हणजे विशालच्या आत्याची मुलगी आली होती कल्याणी ताई, त्या आल्या होत्या. आणि या व्यतिरिक्त विशालचे जे काका आहेत त्यांच्या 2 मुली आहेत, डॉलीताई आणि वैशालीताई, ह्या पण आल्या होत्या. तर त्या तिघींनी मिळून काय काय गिफ्ट्स आणले ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर सुरुवात आर्विशपासून करूया आपण.
हा ड्रेस आणला आहे, कल्याणी ताईंनी घेऊन आल्यात या आर्विशसाठी. टी शर्ट आहे, हे टी शर्ट आणलेले आहे आर्विशसाठी. आणि हा एक आहे ना प्लास्टिकचे जे टप्परवेअरचा जो डब्यांचा सेट असतो ना तो आणला आहे. म्हणजे मला फ्रीजमध्ये वगैरे काही म्हणजे असं हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे जर ह्या गोष्टी ठेवायला यूज होईल किंवा किचनमध्ये काय पण ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी पण यूज होऊ शकतो. असा खूप छान आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. तर हा एक सेट आहे. हे कल्याणीताईंनी ह्या दोन गोष्टी म्हणजे आर्विशसाठी आणि विशालसाठी भाऊबीज तो डब्यांचा सेट आणलेला आहे. आणि आता विशालच्या काकांच्या मुली म्हणजे वैशालीताई आणि डॉलीताई यांनी काय काय गिफ्ट्स आणले ते मी सांगते तुम्हाला. वैशालीताईंनी हा कप सेट आणलेला आहे. याच्यामध्ये कप आहेत 6. काय माहिती व्हिडिओमध्ये किती क्लिअर दिसतो, I don't, but हा कप सेट आणलेला आहे वैशालीताईंनी. या व्यतिरिक्त वैशालीताईंनी हे एक टी शर्ट, म्हणजे हा पूर्ण एक ड्रेसच आहे आर्विशसाठी, टी शर्ट. आणि दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये, हे एक टी शर्ट आणलं आहे आर्विशसाठी. आणि ही त्याची पॅन्ट आहे आर्विशसाठी, छान आहे. आणि थोडं वाढत्या अंगाचं आणले ते बरं केलं आहे, कारण मुलं पटापट वाढतात आणि जे कपडे आहेत ते छोटे होऊन जातात त्यासाठी. आता हे गिफ्ट जे आहे ते वैशालीताईंकडनं आले. या व्यतिरिक्त मला वैशालीताईंकडनं या बँगल्स आल्यात. ह्या गोल्डन कलरचे 4 कंगण जे असतात ना, म्हणजे 4 कंगण आहेत हे गोल्डन कलरमध्ये ते आहेत. आणि या बँगल्स आहेत ग्रीन प्लस गोल्डन कलरमध्ये, खूप छान दिसेल जेव्हा मी साडी घालेल ना तेव्हा ग्रीन कलरच्या बँगल्स, म्हणजे काचेच्या घालायची गरज नाही ना, तोच लुक येतोय सेम, मेटलच्या आहेत पण या. आणि वैशालीताईंनी हा एक कुर्ता आणलेला आहे, वाईन कलरमध्ये हा कुर्ता आहे, वाईन प्लस गोल्डन कलरमध्ये. आणि हा कलर मला आवडतो, वाईन कलर, ताईंना माहिती आहे. तर मग त्यांनी हा कुर्ता आणला आहे. याला मी अल्टर करायला देईल आणि अल्टर करून घेऊन टाकेल, कारण एक्सेल साईजचा आहे तो, एक्सेल साईजचा आहे त्याच्यामुळे. तर हे झाले माझे गिफ्ट्स. आता राहिलं डॉलीताई. डॉलीताईंनी काय काय आणलं ते दाखवते. डॉलीताईंनी हा एक ब्लेझर सेट आणला आहे आर्विशसाठी. याच्यामध्ये व्हाईट कलरचं शर्ट आहे, मस्त लावले. साड्या कोणाकोणासाठी घेतल्या 5 एवढ्या, तर मी त्याचा आन्सर करते तुम्हाला की 5 साड्या मी घेतल्या. तुम्ही तुम्हाला जसं स्टार्टिंगला सांगितलं की माझ्या 3 नंदा आल्या होत्या, तर एक कल्याणीताईंसाठी, एक वैशालीताईंसाठी आणि एक डॉलीताईंसाठी, अशा 3 साड्या घेतल्या. एक साडी मी सुरेखा मावशीला घेतली आणि एक नम्रताला घेतली. तर अशा 5 साड्या झाल्यात ना. आणि आता मला वहिनीसाठी आणि काजलसाठी साडी घ्यावी लागेल. तर मग तेच ती साडी घ्यावी लागेल मला, तर मी घेईल त्या दोघींसाठी पण. तर मग झालं असेल तुम्हाला तुमच्या कमेंट्सचं आन्सर मिळालं असेल. कारण काय होतं माहिती आहे का, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देते आणि ती गोष्ट तुम्हाला दिसली नाही तर तुम्ही आरती तू शेअर करणार होती, नाही नाही केलं. तर माझी एक सवय आहे की म्हणजे मला म्हणजे अजून नाही आहे पण असं पटकन शॉपिंग दाखवली पाहिजे, हे दाखवलं पाहिजे, त्या गोष्टी माझ्या पटकन लक्षात नाही येत. हा, मी जे आहे ते बोलते तुम्हाला, पटकन त्या गोष्टी लक्षात येत नाही. पण मी आता नेहमी प्रयत्न करेल की तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवण्याचा आणि जे बोलते आहे ते तुम्हाला दाखवण्याचा, असा माझा नेहमी प्रयत्न असेल. तर कसे वाटले आमचे गिफ्ट्स हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि एक आर्विशचे कपडे आवडले असतील तरी पण सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळात. हे गाईज, मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे, गुड न्यूज आहे. लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये मी विशालला विचारलं होतं की माझं गिफ्ट कुठे आहे, तर ते बोलले होते की तुला सरप्राईज आहे म्हणून गिफ्टचं. आणि मी खूप शोधून म्हणजे शोधत होती की काय असेल काय असेल, पण मला काही लिंकच बसत नव्हती त्याची की काय असेल किंवा काय, मला कुठून काही म्हणजे अंदाजच नव्हता येत. तर त्यांनी आता म्हणजे ते घरी आले, तुम्ही पाहिलं आम्ही चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर थोडं गप्पा वगैरे मारल्या. मला आरती मी 10-15 मिनिटामध्ये येतो घरी बाहेर जाऊन. तर मला वाटलं गेलं असेल इथे मित्रांमध्ये वगैरे किंवा हिल ब्रिज आमचे म्हणजे रेस्टॉरंटचे फ्रेंड्स वगैरे आहेत तिकडे गेले असतील असं मला वाटलं. तर मग ते येताना हा मोबाईल घेऊन आले माझ्यासाठी. म्हणजे मोबाईल आणायला ते गेले होते आणि मला सांगितलं नाही, हा डायरेक्ट त्यांनी आणला माझ्यासाठी. कारण मी व्लॉगिंग करते तर साध्या फोनमध्ये करते, माझा छोटासा रेडमीचा फोन आहे त्याच्यामध्ये मी व्लॉग म्हणजे शूट करते. तर त्यांनी माझ्यासाठी हे गिफ्ट आणलं आहे, वन प्लस आहे हा फोन आणि मी ओपन करते आता. मॉडेलचं नाव काय Vishal?
OnePlus Nord. Nord.
OnePlus Nord, plus Nord म्हणून आहे आणि त्यांनी मला गिफ्ट आणलं आहे हे.
Nord.
वाव, कॅमेऱ्यात दिसला पहिले मला. कलर हाच होता, दुसरा कलर नव्हता. छान आहे कलर पण, ग्रे कलर आहे. ग्रे पण नाही बोलता येणार, वेगळाच आहे, वेगळ्या शेडमध्येच कलर आहे, मस्त आहे.
आवडला?
हो मग आवडला म्हणजे thank you so much, thank you. पण विशाल हा कितीचा आहे? Thank you so much. <laughs> ठीक आहे, काय बोलू शकत नाही, शेवटी गिफ्ट येते. पण आता मी याच्यावरून व्हिडिओ शूट करेल मस्त मस्त छान छान. आणि ठीक आहे, thank you so much Vishal, thank you.
आणि काय बोलू मी? <laughs> ठीक आहे, चालेल. मंडळी, तुम्ही पाहिलं, विशालनी मला गिफ्ट दिला मोबाईल. मला खूप आनंद झाला बघून आणि छान वाटलं मला. आणि या गोष्टीची खरंच मला गरज होती, कारण मी एका साधारण फोनमध्ये म्हणजे त्याची कॅमेरा क्लॅरिटी पण एवढी नव्हती, ब्लर यायचे व्हिडिओ माझे. मला खूप जण बोलायचे की ताई, तुझे व्हिडिओ ब्लर दिसतात, किंवा मला माझी बहीण पण सांगायची की अक्का, व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, कॅमेरा क्लिअरिटी नाही वाटत एवढी छान. मी म्हणजे ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही, काही हरकत नाही. ह्या गोष्टीकडे म्हणजे माझं लक्ष होतं, पण मी म्हणायचे ठीक आहे, जाऊ दे चल, जाऊ दे चल, असं जसं आहे तसं आपण दाखवूया, असं माझं म्हणणं होतं ना विशाल. पण त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली आणि मला न सांगता मोबाईल घेऊन आले ते. तर thank you so much त्याच्यासाठी. काय मग तुम्ही विचार करून ठेवला होता का पहिलेच?
त्या दिवशी तुला सांगितलं ना की तुझ्यासाठी काही सरप्राईज आहे. तर हा सरप्राईज होता तुझ्यासाठी.
हां, मग हे होतं. अच्छा, ठीक.
आवडला तुला?
अरे खूप जास्त आवडला. Thank you so much. म्हणजे ज्या गोष्टीला मला गरज आहे ती गोष्ट तुम्ही ओळखली आणि ती आणली, त्याच्यातच सर्व समाधान आहे. तर आणि हा जो व्हिडिओ शूट करते तो नवीन फोनमध्ये शूट करते आम्ही दोघंजणं. तर कशी वाटली क्लॅरिटी वगैरे मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मोबाईल कसं वाटलं ते पण सांगा. आणि आमचे गिफ्ट्स वगैरे कसे वाटले जे तुम्हाला मी आत्या म्हणजे आर्वीशच्या आत्यांनी आणलेले ते दाखवले, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय बाय करा अरू.
अरे बाय कर बेटा.
बाय करा अरू, बाय करा लवकर. बाय.
बाय.